विकसित भारत दोन हजार पंचवीस रोजी स्कूल इनोव्हेशन मॅरेथॉन अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील माध्यमिक विद्यामंदिर रातवड, तालुका माणगाव, जिल्हा रायगड या विद्यालयातील इयत्ता नववीचे विद्यार्थी मी सिद्धी सृष्टी
पार्थ.
आस्था.
आमचा सादर नमस्कार.
स्वदेशी थीम अंतर्गत सर्वसामान्य माणसासाठी एक आधुनिक छत्री उपलब्ध करून देणे हा या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे. नमस्ते, या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपले स्वागत आहे. या विज्ञान प्रदर्शनात मी एक असा प्रकल्प घेऊन आलो आहे जो पारंपरिक ऊर्जेला आधुनिक ऊर्जेसोबत जोडतो. या प्रकल्पाचं नाव आहे सौर ऊर्जा छत्री. छत्री एक सामान्य दैनंदिन जीवनामध्ये एक सामान्य वस्तू जी पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त वापरतात व उन्हाळ्यामध्ये थोडी कमी वापरतात. या छत्रीला थोडीशी विज्ञानाची मदत देऊन आम्ही काय फरक केलेला आहे.
या छत्रीच्या वरच्या बाजूला लहान व कार्यक्षम सौर पॅनल बसवलेले आहे, जे सूर्यकिरणांचे विजेत रूपांतर करते. या विजेचा उपयोग आप सर्वात आधी तिच्या मुख्य फायद्यांसाठी केला जातो. यामध्ये एक यू एस बी सहा वोल्टचा चार्जिंग पोर्ट बसवलेला आहे, ज्यामुळे तुम्ही कुठेही कधीही आपला मोबाईल, हेडफोन किंवा पॉवर बँक चार्ज करू शकता. ग्रामीण भागात, शेतात किंवा प्रवासात वीज उपलब्ध नसताना ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरू शकते. चा केवळ चार्जिंग पोर्टच नाही, तर या छत्रीमध्ये एक चार वॅटचा मोटार फॅन देखील बसवलेला आहे.
उन्हात सावलीसोबत हलकी थंड हवा मिळाल्यास किती आराम मिळतो. याची रचना अशी आहे की तो कमीत कमी ऊर्जेवर चालतो, पण उत्तम थंडावा देतो. दिवसभर कार्यरत राहू शकतो. शेतकरी, फेरीवाले आणि घराबाहेर काम करणाऱ्या व्यक्तींसाठी ही छत्री ऊन आणि साव ऊन आणि गरमीपासून बचाव करण्यासाठी एक उत्तम आणि स्वस्त उपाय आहे.
सौर ऊर्जा ही भविष्याची ऊर्जा आहे आणि दैनंदिन वस्तूमध्ये तिचा समावेश करून आपण पर्यावरणाचे रक्षण करू शकतो, तसेच सोयीसुविधाही वाढवू शकतो. आम्हाला खात्री आहे की हा साधा पण महत्त्वाचा शोध आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल.
थोडक्यात सांगायचे तर, सौर ऊर्जा छत्री हा केवळ विज्ञान प्रदर्शनाचा भाग नाही, तर तो शाश्वत आणि सोयीस्कर जीवनासाठी एक छोटासा पण महत्त्वाचा प्रयत्न.
प्रकल्प जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल, कारण की हा प्रकल्पाचा उपयोग इमर्जन्सीमध्ये फोन चार्ज करण्यासाठी व इतर गॅजेट्स चार्ज करण्यासाठी होईल. तर शेतकरी कडकत्या उन्हामध्ये जास्तीत जास्त काम करतो, मग त्या त्याच्या फोनची बॅटरी जर संपली तर इमर्जन्सीमध्ये हा ही छत्री भरपूर उपयुक्त ठरेल. आणि ही छत्री तुम्हाला घरगुती बनवताना येईल, फक्त दोन सोलार पॅनल आणि एक मोटार. या दोन सोलार पॅनलला सिरीजमध्ये कनेक्ट करून तुम्हाला बारा वोल्ट भेटेल. सहा अधिक सहा बारा वोल्ट. तर हा तर बारा वोल्टनी तुमचा फोन फास्ट चार्ज होईल. धन्यवाद. आपण U S B fast charging आणि फॅन सोबतच अजून काही बदल करू शकतो, जसं की रात्रीच्या वेळी अंधाऱ्या रस्त्यातून चालताना आपण दिसण्यासाठी बल्बची व्यवस्था छत्रीमध्ये करू शकतो.